नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आज आपण चिवडा मिसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. तसं तर मिसळ वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तर आज आपण कुठल्याही भागाची स्पेशालिटी न करता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मोड आलेल्या मटकीचा वापर करून चिवडा मिसळ बनवतोय. मटकी आपल्याला दिवसा भिजत घालायची आहे. रात्री त्याला आपण पाण्यातून काढून चाळणीवर ठेवायचं आणि त्यावर झाकण ठेवायचं, त्यामुळे त्याला छान मोड येतील. ते तेलसुद्धा तापलेलं आहे आपलं. जिरे मोहरी टाकून झालेली आहे. जिरे, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातली. आता आपण त्यावर कांदा घालून घेऊ. थोडा परतल्यानंतर त्यामध्ये बाकीचे सुके मसाले घालू. सर्व परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये लाल मिरची पावडर आपल्या आवडीनुसार आणि हळद घालायची आहे. गरम मसाला पावडर आणि धना पावडर. परतून झाल्यानंतर आपल्याला मोड आलेली मटकी घालायची आहे. थोडी काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. आता चवीनुसार मीठ घालायचं. थोडं पाणी घालून सुकी उसळ जर शिजवली तर आपल्याला तिखट भेळ करायसाठी ह्याचा उपयोग होतो. आता एका पातेल्यात आपण पाणी उकळायला ठेवलं, त्यामध्ये मीठ आणि हळद घालून ही मोड आलेली मटकी त्यामध्ये घालून शिजवून घेतलेली होती. त्याचा वापर आपण सुक्या भेळमध्ये करणार आहोत. ती आपण फिक्कीच ठेवलेली आहे. मिसळ बनवायची आहे म्हणून आपण पाणी घालणार आहोत. आज आपण मिसळ बनवायसाठी फार तेलाचा वापर केलेला नाही. अगदी कमी तेलातच आजची मिसळ बनवायची, तरीसुद्धा त्याला कट आलेलाच आहे. यामध्ये कांदा लसूण मसालासुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे आपली मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. याबरोबरच आपण फिक्की मटकीची उसळ बनवली होती, त्याची आता सुकी भेळ बनवायची आहे. आता आपण यावर आपला सगळा तयार चिवडा घालून घेऊ आणि त्यामध्ये कांदा, टोमॅटो, पातीचा बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, बारीक शेव आणि त्यावर लिंबू असा फक्कड मेनू आजचा आपला तयार झालेला आहे. त्यावर असा छानसा आपला कट, कमी तेलाचा वापर केला तरीसुद्धा आपल्या उसळला छान कट आलेला आहे. छान अशी आपली ओली भेळ किंवा मग मिसळ सजवून घ्यायची. सुक्या भेळसाठी आपण कांदा, टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि हिरव्या पातीचा कांदा, चुरमुरे, मुरमुरे, भडंग आणि फरसाण, तयार केलेला चिवडा, टोमॅटो सॉस, कांदा लसूण मसाला हे सर्व साहित्य वापरून छान झणझणीत अशी गावरान पद्धतीची सुकी भेळ आपल्याला बनवायची आहे. आता तुम्हाला जर माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे पहिलेचे व्हिडिओ नक्की बघा. इझी कुकिंगला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीज बघायला मिळतील. बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी आपली ओली भेळ किंवा मिसळ तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा बनवा आणि याचा आस्वाद घ्या.
आता भाजून घेतलेले चुरमुरे, भडंग, तळलेले शेंगदाणे, त्यावर शिजवून घेतलेली मटकी, बारीक कापून घेतलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, बारीक शेव आणि त्यावर टोमॅटो सॉस, कांदा लसूण मसाला, हळद आणि मीठ घालून शिजवलेली मटकी, सर्व साहित्य एका भांड्यात काढून घ्यायचं. कांदा लसूण मसालासुद्धा घ्यायचा. बारीक कापून घेतलेला टोमॅटो, बारीक कापून घेतलेला हिरवा पातीचा कांदा, सुका कांदा, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, टोमॅटो सॉस, सर्व साहित्य घालून झालेलं आहे. आता आपल्याला डिश सर्व करायची. सर्व छान एकत्र झाल्यानंतर चिली फ्लेक्स घालायची आणि थोडी मटकीसुद्धा घालायची. बारीक कापून घेतलेला टोमॅटो, कांदा, हिरव्या पातीचा कांदा, कोथिंबीर, बारीक शेव, थोडा कांदा लसूण मसाला आणि लिंबू पिळायचं. अशा प्रकारे आपली गावरान पद्धतीची सुकी भेळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.